Pune महापालिकेच्या वसतिगृहाला आग लागलेली आहे. Dr. Babasaheb Ambedkar वसतिगृहात धोकादायक वायरिंगमुळे इलेक्ट्रिक बोर्डाला आग लागलेली आहे. कालच या वसतिगृहाची दुरवस्था zee 24 तासनं दाखवली होती. इथलं वायरिंग धोकादायक असल्याचं सांगितलेलं होतं. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी या ठिकाणी हा आगीचा प्रकार घडलेला आहे. घटनेमुळे विद्यार्थ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या वसतिगृहात 200 विद्यार्थी राहतात. आग लागल्यानंतर तातडीनं मेन स्विच बंद केल्यानंच मोठी दुर्घटना टळली. दरम्यान या वसतिगृहातील आग विझवण्याचे सिलेंडर निकामी असल्याचं दिसून आलेलं आहे. या संदर्भात मनसे कार्यकर्ते प्रशांत कनोजिया यांनी रेक्टरला जाब विचारला. तर वसतिगृहात आग विझवण्याची यंत्रणा कार्यरत नाहीये. इथल्या वसतिगृहात शॉर्ट सर्किटमुळे वायरिंगमध्ये आग लागलेली आहे. Pune मनपाच्या वसतिगृहातला सगळा प्रकार आहे. खरं तर इथली दुरवस्था zee 24 तासनंच सर्वात आधी पुढे आणलेली होती, त्याबाबतची बातमी दाखवलेली होती आणि त्यानंतर आता इथे इलेक्ट्रिक बोर्डाला आग लागलेली आहे. धोकादायक पद्धतीनं वायरिंग करण्यात आलेलं होतं, त्यामुळे इलेक्ट्रिक बोर्डाला आग लागल्याची बाब समोर येते.
करून ठेवली.
विशेष म्हणजे आग विझवण्याची कोणतीही यंत्रणा इथे कार्यान्वितच नाहीये.
लावा बरं, दाखवा मला चालू करून, चालू करून दाखव. कोण आहे तुमच्या इथं? आग लागली, चला आता. हे काय हे वडायला? हा वडा, वडा ना, आग लागली, चला करा लवकर. विद्यार्थ्यांचा जीवाशी खेळ होतोय. आग लागली, करा, बुजवा बरं. लावा, हा, लाव. दाब ना, दाब, दाब. हा? म्हणजे इथं आग लागली तर तुमच्याकडे प्रशिक्षण पण नाही. अहो तारीख बघा राव, तुम्ही काय सांगता आज लावले 2023 16/7/2024 ला संपलंय हे.
या सगळ्या संदर्भात अधिक जाणून घेऊया आपले प्रतिनिधी अरुण मेहत्रे यांच्याकडून. अरुण, अत्यंत धक्कादायक हा सगळा प्रकार, कधीची ही घटना आहे आग लागल्याची आणि अपडेट्स काय आहेत?
आता सकाळची ही घटना आहे. हॉस्टेलमध्ये इलेक्ट्रिक बोर्ड वायरिंगला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली होती. विद्यार्थी घाबरले होते आणि मग विद्यार्थ्यांनी त्यांच्यापैकी कोणीतरी मेन स्विच बंद केला आणि त्यानंतर हे आग आटोक्यात किंवा नियंत्रणात आली. मात्र प्रश्न गंभीर आहे, कारण अशा पद्धतीनं आग लागू शकते ही बाब आधीच निदर्शनास यायला हवी होती. आपण देखील काल या हॉस्टेलची दुरवस्था दाखवली. विद्यार्थी तिथे कसं कोंडवाड्यात जगतायत, जणू काही एखाद्या गोठ्यात राहतात अशी तिथली परिस्थिती आहे. इमारतीची पडझड झाली, ठिकठिकाणी पाणी गळत आहे, अस्वच्छता आहे, घाणीचं साम्राज्य आहे आणि या सगळ्यातूनच दोन विद्यार्थ्यांचा साथीच्या आधारानं मृत्यू देखील झाला आणि ते देखील आपण काल सांगितलं. काल रात्री ते महापालिका आयुक्तांनी हॉस्टेलला भेट दिली होती, विद्यार्थ्यांशी संवाद साधला आणि त्यानंतर दुसऱ्याच दिवशी पुन्हा ही आगीची घटना घडली. त्यामुळे एकूण त्या विद्यार्थ्यांच्या जीवात कशा पद्धतीने खेळ सुरू आहे, त्यांना कुठल्या अवस्थेमध्ये जगायला लागतंय हे आपल्या या ठिकाणी लक्षात येईल. प्रशासनानं तातडीनं या ठिकाणी उपाययोजना करणं आवश्यक आहे. विद्यार्थ्यांची सुरक्षितता ही सर्वात महत्त्वाची आहे आणि त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी कार्यवाही व्हायला पाहिजे.
नक्कीच अपडेट्स या संदर्भातील वेळोवेळी तुमच्याकडून घेऊच. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee 24 taas.